बुद्ध पोर्णिमा निम्मिताने नाट्यविहार निर्मित एकांकिका अंधार गुणिले अंधार हे नाटक सादर केलं गेलं. एकांकिका, नाटक, चित्रपट किंवा लघुपट हे समाजाला एक दिशा दाखवण्याचं काम करत असतात, चांगला संदेश देण्याचं काम करत असतात. यातून मनोरंजन, प्रबोधन कसं होईल हे बघत असतात. अंधार गुणिले अंधार हे असंच एक नाटक आहे की ज्यामध्ये एका सुशिक्षित कुटुंबातील घुसमट व त्यांवर कुटुंबाने कशी मात केली हे दाखवण्याचा प्रयत्न केला गेला आहे. प्रत्येकाने हे नाटक बघायला हवं अशी प्रतिक्रिया प्रेक्षकांकडून ऐकायला मिळत होती. अंधार गुणिले अंधार बघून कळेल की काय बेरीज करून काय वजा करायचं आणि कशाने भागाकार करायचा आहे आणि बाकी काय उरेल यावर पूर्ण आयुष्याचा प्रवास करायचा आहे. अंधार गुणिले अंधार हे नाटक श्याम रंजनकर यांनी लिहिलं आहे. हे नाटक सादर करण्यासाठी सहकार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, ज्येष्ठ नागरिक सेवाभावी संस्था बदलापूर आणि अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद शाखा कल्याण यांनी केला. यावेळी माध्यमांशी संवाद साधला असता एकदा तरी ही एकांकिका जरूर पाहणे असे आवाहन केले. प्रतिनिधी प्रज्ञा देशमुख, Thalak varta, Badlapur.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बदलापूरमध्ये एक ज्येष्ठ नागरिक त्यांची एक सेवा संस्था आहे. त्यांनी त्यांच्या डोक्यात बरेच दिवस असं होतं की इथं बाबासाहेब आंबेडकर स्मारक आहे, या ठिकाणी बाबासाहेबांच्या विचाराला अनुसरून अशी काही सांस्कृतिक अशी आपल्याला चळवळ चालवता येईल का, या दृष्टीने आम्ही विचार केला. मग आम्ही एक नाटक क्रिएट केलं. जे नाटक म्हणजे बाबासाहेबांचा एक विचार होता की बाबासाहेबांचं एक वाक्य आहे फेमस की "We have educated our people and we have created our own enemies." तर म्हणजे बाबासाहेबांच्या नंतरच्या दलित मध्यमवर्गीयांचं एक वैचारिक ज्याला आत्मपरीक्षण करणारं असं एक नाटक आहे. ओके, तर मध्यमवर्गाच्या संबंध ॲलिनेशन आणि त्याच्यानंतर त्यांची जी जबाबदारी आहे समाजाप्रती किंवा देशाप्रती, त्याच्याबद्दल जाणीवा परत हे करण्यासाठी हे नाटक आम्ही तयार केलेलं आहे.
सर, अंधार गुणिले अंधार हे नाटक जे आहे ते सादर होणार आहे. नेमकी काय कन्सेप्ट आहे, नाव नेमकं असं का सुचवलं?
अतिशय चांगला प्रश्न विचारलात. अंधार गुणिले अंधार हे एक रूपकात्मक त्याचं टायटल आहे, शीर्षक आहे. हे मी आत्ता सांगितलं तर ते लोकांपर्यंत लगेच पोहोचेल, कदाचित ते जे सस्पेन्स आहे तो राहून जाईल. मला वाटतं अंधार गुणिले अंधार तुम्ही पाहणं खूप गरजेचं आहे. हे काय रूपक त्यांनी लेखकाने लिहिलेलं आहे आणि कुठल्या अंधाराविषयी गोष्ट करतायत, कुठले दोन अंधार असू शकतात माणसाच्या जीवनात किंवा जगण्यामध्ये, त्याची ही गोष्ट आहे.
एक कुटुंब आहे, उच्च शिक्षित कुटुंब आहे, इंटरकास्ट मॅरेज झालेलं कुटुंब आहे. त्यांचा मुलगा आहे, आता तो कुठल्या परिस्थितीत तो संघर्ष करतोय, सध्या जे सांस्कृतिक चळवळ चालू आहे किंवा संघर्ष चालू आहे त्याच्यासमोर कुठले प्रश्न आहेत किंवा आजचा युवक जो आहे तो अशा प्रश्नांना कसा भिडतो आणि तो काय निर्णय घेतो किंवा आजच्या युवकांनी बाबासाहेबांचा विचार पुढे घेऊन जाण्यासाठी समाजामधील जातीयतेची दरी जी आहे ती कशी कमी करायची, अशा पद्धतीचा विचार मांडणारा हे एक विचार प्रवर्तक नाटक आहे. तुम्हाला ते पाहावं लागेल, त्याचा अनुभव घ्यावा लागेल आणि मग कळेल की अंधार गुणिले अंधार काय आणि मग कशाचा गुणाकार आपण करतो आहोत आणि कशाचा भागाकार होतो आणि काय बेरीज येते. मला वाटतं हे नाटकाचा अनुभव घेणं, रसानुभव घेणं हे खूप गरजेचं आहे. बदलापूरसारख्या शहरामध्ये अशा पद्धतीची ॲक्टिव्हिटी कोणीतरी राबवत आहे, आंबेडकर स्मारक पुढाकार घेत आहे, ज्येष्ठ नागरिक सेवा संस्था मदत करते, त्याचबरोबर कल्याणचे अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद शाखा कल्याण ही मंडळी याच्यात इन्व्हॉल्व्ह होते. आणि गेली मार्चपासून म्हणजे 27 मार्च जागतिक रंगभूमी दिनापासून या ठिकाणी मी लहान मुलांचं आणि एका मोठ्या काही कलावंतांचं नाट्य प्रशिक्षण शिबिर घेतोय. त्याच्यातून निर्माण झालेली ही एक छोटीशी गोष्ट आहे म्हणा किंवा एक नाट्यानुभव आहे म्हणा. तर त्या नाट्याचा अनुभव लोकांनी जरूर घ्यावा बदलापूरकरांनी आणि आम्हाला त्यांच्या प्रतिक्रिया कळवाव्या. धन्यवाद.